शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील सकाळपासूनच्या झटपट ठळक बातम्या. व्हिडिओ संपूर्ण पहा, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट्स आहेत. लहरी पावसाने शेतकऱ्यांना रखडविले. केवळ 22 लाख हेक्टरवर पेरण्या पूर्ण. कापूस, मूग, उडीद, ज्वारीच्या पेरणीवर प्रश्नचिन्ह. मराठवाड्यात धुवाधार, विदर्भ माघारला. बनावट बियाणे खतांच्या विक्रीची तपासणी होणार. उद्यापासून नागपूरसह विदर्भात जोरदार पावसाची शक्यता. पारा घटला, पेरणीसाठी अनुकूल होईल वातावरण. सोयाबीन 4300 रुपये क्विंटल, बियाण्यांचा दर 11,000वर. उत्पादनाला दर नाही. बियाणे व खतांच्या दरवाढीने शेतकरी अडचणीत. युद्धाचा भडका, तेल खरेदीचा झपाटा. रशियाकडून कच्च्या तेलाच्या खरेदीत भारताकडून प्रचंड वाढ. संघर्षामुळे कच्च्या तेलाच्या किमती भडकण्याची भीती वाढली. महागाई वाढणार. इराणसोबतच्या व्यापाराला बसणार मोठा फटका. पालखी सोहळ्यादरम्यान 5 लाख वारकरी पुणे शहरात. माऊलींच्या पालखीसह 2.95 लाख, तुकोबांच्या पालखीसह 1.95 लाख वारकरी. बंद विमा पॉलिसीतील पैशांसाठी आजोबांनी गमावली आयुष्याची जमापुंजी. दादरमध्ये 2 कोटी 36 लाख रुपयांची फसवणूक. 11वा सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित. सौर ऊर्जा निर्मितीत 5 मेगावॉटने वाढ. नागपुरात वारंवार वीज पुरवठा खंडित का होतो? मुख्यमंत्री गडकरींकडून अधिकाऱ्यांची कानउघाडणी. पैसे कागद गोळा केले, मुदतवाढीने शेतकऱ्यांचा जीव भांड्यात पडला. संत्र्यासह चार फळपिकांच्या विम्यासाठी 30 जूनपर्यंत मुदतवाढ. शेतकऱ्यांना सहभागाचे आवाहन. गत वर्षाच्या तुलनेत पेरणी 11% जास्त. भात पेरणी मात्र संथ गतीने. 22 जून अखेरची स्थिती. आठवडाभराच्या पावसाने बदलले चित्र. सरासरी पेरणी पूर्ण होण्याची आशा. सोलापूरमधील घोंगडे वस्ती येथे दोन गटामध्ये तुफान दगडफेक. माजी नगरसेवकाच्या दोन मुलांसह सात जखमी. रात्री 10 नंतर अर्धा तास धुमचक्री सुरू. गाडी वेगात चालवून जोरात हॉर्न वाजवल्याचे तत्कालीन कारण. सोलर पॅनेल्सना वादळाचा तडाखा. आता नुकसान भरपाईची प्रतीक्षा. महावितरण विम्याच्या रकमेतून होणार दुरुस्ती आणि आर्थिक मदत. मुलांच्या किलबिलाटाने गजबजणार शाळा. पहिला दिवस शाळेचा. स्वागतासाठी शाळाही सज्ज. आई बाबा टाटा म्हणत वर्गाकडे वळणार नाजूक पावलं. अर्धवट नालेसफाईमुळे पश्चिम उपनगरात पूर. सावधान, क्विक सपोर्ट डाउनलोड केल्यास बँक खाते होईल रिकामे. ज्येष्ठ नागरिक ठरतायत सॉफ्ट टार्गेट. फसवणुकीचे सत्र सुरूच. पोलिसांचा सावधानतेचा इशारा. पुनर्विकासावरील तक्रारींच्या निवारणासाठी एक खिडकी. धारावीतील रहिवाशांसाठी चतुर्स्तरीय तक्रार निवारण यंत्रणा. तेजस्वी घोसाळकर यांनी घेतली Uddhav Thackeray यांची भेट. समाजकार्य करणार असल्याचे दिले आश्वासन. महिनाभरातच रस्त्यांवर खड्डे. डांबरीकरणाच्या दर्जाहीन कामांकडे पनवेल महानगरपालिकेचे दुर्लक्ष. शहरात चोऱ्या घरफोड्यांचे सत्र सुरूच. नवी मुंबई पोलिसांच्या डोक्याला ताप. कोट्यवधींचा मुद्देमाल गमावला. नागरिकांमध्ये दिवसेंदिवस वाढते चिंता. 5 महिन्यात चोऱ्याचे 684 गुन्हे. दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पुण्यात ग्वाही. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. मुंबई बँकेकडून मिळणार 1 लाख रुपयांचे कर्ज 0% व्याजदराने. अहमदाबाद विमान अपघात प्रकरणात कारवाईचा पहिला हातोडा. तीन अधिकाऱ्यांना हटवण्याचे डीजीसीएचे निर्देश.
पश्चिम विदर्भात 27.40% क्षेत्रावर पेरणी. पंढरपूरला पुराचा धोका, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. उजनीतून भीमा नदीत 31,600 क्युसेकचा विसर्ग. वीर धरणातूनही 6,500चा विसर्ग. मान्सून दिल्लीच्या दारी, येलो अलर्ट जारी. बोगस कृषी कंपन्या शिरजोर, गुण नियंत्रण विभाग दुबळा, धाडी केंद्र तपासणी नमुने घेण्याचे अधिकार काढले. खाजगी कंपन्यांना वीज पुरवठ्याचा परवाना मिळणार. 22 जुलै रोजी सुनावणी. टोरंट पॉवरचा नागपूर पुणे तर अदानीचा ठाणे नवी मुंबईचा दावा. पावसाने पाठ फिरवली, भीषण अवस्था. नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगरमध्ये पेरण्या रखडल्या. विदर्भात दुष्काळ सदृश स्थिती, सरकारने लक्ष द्यावे, विजय वडेट्टीवार यांची मागणी. सातबारा अन पेरही बनावट, शासनाला 1 कोटींचा चुना. अमेरिका म्हणते सोयाबीन स्वस्त घ्या, भारत म्हणतो जमणार नाही. पहिलीपासून तिसरी भाषा हिंदीचा निर्णय रद्द करा, मराठी भाषक अभ्यासकांनी मुख्यमंत्र्यांना पाठवले पत्र. मंगळवारी महामुंबईत मुसळधारेची शक्यता. 6,000 टन भाजीपाल्यांची आवक, दर आले नियंत्रणात. 1531 टन टोमॅटो बाजार समितीमध्ये दाखल. शहापूरमध्ये रस्त्याअभावी गर्भवतीचा डोलीतून प्रवास, मुख्य रस्ता गाठण्यासाठी 2 किलोमीटरचा पायपीट. चिरनेरचा अक्कादेवी बांधारा पर्यटकांनी बहरला, हौशी पर्यटकांनी लुटला वर्षा सहलीचा आनंद. मग आम्हीही रेल रोको आंदोलन करायचे का? लोकल विलंबामुळे कर्जतच्या प्रवाशांचा संताप उसळला. पोलिसांची पदे भरण्याला दिरंगाई, उपसचिवांना नोटीस. राजगड, तोरणा, मढेघाट धरण परिसर 30 सप्टेंबरपर्यंत बंद. इराणने रशियाकडे मागितली मदत, शेकडो इराणी सैनिक मारले. इस्रायल. नेतान्याहू यांना वाचवण्याचा निर्णय घेऊन डोनाल्ड ट्रम्प यांनी मोठी चूक केली, इराणचा इशारा. आपने जिंकल्या 2 जागा, पोटनिवडणूक. भाजप, तृणमूल काँग्रेसने राखली प्रत्येकी एक जागा. शाळेच्या पहिल्याच दिवशी हातात झाडू, विद्यार्थ्यांकडूनच केली शाळेची स्वच्छता. शिक्षण मंत्र्याच्या स्वागतापूर्वी बुलढाणा जिल्ह्यात घडला संतापजनक प्रकार.